चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
कसला हनिमून? नवऱ्याला कोंडून नवरीने केले पलायन. नवरा पन्हाळा तालुक्यातील फसगत झाल्यावर फिर्याद. लग्न ठरवण्यासाठी दीड लाख दिले, खर्चाला म्हणून मुलीच्या आईला पन्नास हजार दिले. देवळात साखरपुडा केला, दारात जोरदार लग्न केले आणि हौस म्हणून हनीमूनला गेल्यावर नवरीने दाराची कडी घालून नवऱ्याला डांबले आणि अंगावरील सोन्यासह पळून गेली. मध्यस्थानं नवरी तरी नाहीतर पैसे द्या म्हटल्यावर तुम्हीच गायब केलेली मुलगी परत आणून द्या, नाहीतर तुम्हाला बघून घेतो म्हणून मध्यस्थांचा वराला तंबी देऊन प्रकरण दाबण्याचा प्रकार पन्हाळा तालुक्यातील एका गावात उघडकीस आला आहे. या प्रकाराची नोंद रत्नागिरी ठाण्यात झाली आहे. त्या नवरदेवाची अवस्था तेलही गेले तूपही गेले अशी झाली आहे. स्थानिकला मुली पाहून दमलेल्या मुलाला पन्हाळ्यातील नातेवाईक असणाऱ्या एजंटाने भिलवडीच्या एजंटाच्या मदतीने लातूरमधील मुलीचा फोटो दाखवला. मुलीला वडील नसल्याने तिच्या आईला खर्चाला पन्नास हजार रुपये देण्याच्या अटीवर लग्न जुळवले. मुलाने एजंटावर विश्वास ठेवून चौकशी न करताच लातूरच्या देवळात मुलीबरोबर साखरपुडा केला. त्यानंतर मुलीला गावाकडे आणून लाखो रुपये खर्चून दारात जोरदार लग्न केले. नव दाम्पत्य गणपतीपुळ्याला हनीमूनला गेले. तेथे नवरदेव झोपेत असताना मुलीने रूमला बाहेरून कडी घालून दागिन्यासह धूम ठोकली. शेजाऱ्यांनी नवरदेवाची सुटका केली.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.